आताची सर्वात मोठी बातमी, दोन मोठे नेते अजित पवार गटाच्या गळाला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राष्ट्रवादीत बंड केलं. त्यांच्यासोबत 44 आमदार आले आणि अजित पवार गटाने सत्तेत सहभाग घेतला. त्यामुळे अजितदादा गटात मोठी इन्कमिंग सुरू आहे. सोलापुरातील दोन मोठे नेते अजित पवार गटाच्या गळाला लागलेत. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शरद पवार गटाला हा मोठा फटका आहे. सोलापुरातील तीन माजी नगरसेवकांनी आपल्या राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करण्याचा निर्णय घेतलाय. सोलापूर महापालिकेतील माजी गटनेते आनंद चंदनशिवे, माजी गटनेते तौफिक शेख, माजी नगरसेवक गणेश पुजारी यांचा अजित पवार गटात प्रवेश निश्चित झाला. या सर्वांनी नुकतीच मुंबई येथे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेत प्रवेशासंदर्भात चर्चा केल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस शहराध्यक्ष संतोष पवार यांनी दिली. आनंद चंदनशिवे आणि गणेश पुजारी यांनी 2019च्या पालिका निवडणुकीत बसपाकडून निवडणूक लढवली होती. लोकसभा निवडणुकीपूर्वी त्यांनी वंचित बहुजन आघाडीत प्रवेश केला होता, तर तौफिक शेख यांनी एमआयएमकडून पालिका निवडणूक लढवलेली होती. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवार गटाला मोठा धक्का. आनंद चंदनशिवे आणि तौफिक शेख यांना मानणारा वर्ग मोठा आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीत प्रकाश आंबेडकर यांच्या प्रचाराची धुरा या दोघांनी सांभाळलेली होती. मात्र लोकसभेतला पराभवानंतर या दोघांनीही राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र या सर्वांनी आता अजित पवार गटात सहभागी होण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे आगामी महापालिका, लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवार गटाला मोठा धक्का समजला जातोय. दरम्यान या महिनाअखेरीस उपमुख्यमंत्री अजित पवार हे सोलापूर दौऱ्यावर येण्याची शक्यता आहे.